साहेब, निधी वितरणा GR कधी परत निघणार आहे?
या अधिवेशनात झालं तर जानेवारी, नसता मग अर्थसंकल्पीय अधिवेशनात.
काय म्हणले सर?
त्या अधिवेशनात जर पुरवणी मागणी मान्य झाली तर जानेवारी GR पडेल,
हां,
नाही तर मग अर्थसंकल्पीय अधिवेशन.
आता त्याला अधिवेशनाची गरज आहे का साहेब आता?
गरज आहे, गरज आहे.
पहा साहेब, काहीतरी करा आता, फार दिवस झाले साहेब, निवडणूक झाली, आता मतदान केलं आम्ही सतीश चव्हाण साहेबाला.
हो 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 करणार करणार.
हां, चालेल साहेब, तेवढं करा तुम्ही.
हो.
हॅलो,
आसगावकर साहेब नमस्कार.
नमस्ते, बोला.
सर, पवित्र पोर्टल काय बदलायचं म्हणतो तुम्ही, क्लॅरिफिकेशन द्याल का तुम्ही?
हा,
पवित्र पोर्टल बातमी वाचली आता,
हॅलो. हा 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 हा
तुम्ही काहीतरी चेंज करायचं म्हणतायत का? गोरगरिबांचे लेकरं फुकट लागलेली पाहत नाही का तुम्हाला?
ते नाही नाही, चेंज काय करायचं आहे, मराठा आरक्षण वगैरे त्यात घ्यायचं आहे.
अच्छा, मराठा आरक्षण घ्यायचं.
लक्षात आलं काय?
अच्छा, हा, हे तर कोर्टाच्या अधीन आहे ना.
हा हा मग हा मग ते कोर्ट निर्णयाप्रमाणे ते ते बदल व्हायला पाहिजे ना.
हम्म, कसं आहे साहेब, हात जोडून विनंती करतो तुम्हाला, खूप खूप
हो हो, उलट आमचं तर आमचं आमचं तर म्हणणं आहे की पारदर्शकता पाहिजे भरतीमध्ये.
हा गुणवत्ताधारक विद्यार्थी लागतात त्याच्यामध्ये आणि गरिबाच्या लेकराचं चांगलं कल्याण करतील जिल्हा परिषदच्या वगैरे शाळेमध्ये मास्तर लागणार.
हो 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 होय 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 या पद्धतीत.
तर माझं एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही एक व्हिडिओ बनवा आणि कुठला बदल कोणत्या बाबतीत आहे ते सगळ्यांना सांगा.
हा
खूप गोंधळ उडालाय पोरांच्या मनात.
हा ओके ओके ते वार्ताहर वार्ताहरने चुकीच दिलेलं आहे ते.
तुम्हाला असे कॉल भरपूर येतील. नाही, चुकीचं दिलंय ते ठीक आहे, पण जे काही बदल करायचे ना तुम्ही पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवा आणि सोशल मीडियावर स्प्रेड करा, कारण प्रत्येक जण तुम्हाला कॉल करणार, जा विचारणार.
हा हो हो ठीक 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 आहे, ठीक. आणि एक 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 लक्षात घ्या, त्यात बदल करायचा अधिकार मला पण नाही आहे.
तेच म्हणतोय मी, तुम्ही असं विधान केलंच कसं काय मग बेजबाबदार?
नाही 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 नाही.
ते अधिकार तर नाहीये कोणालाच, पण तुम्ही असं बोललात म्हणजे नेमकं काय तुमच्या मनात काय चाललंय हे तर विचारून घ्या.
हम्म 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 ओके ओके, ठीक आहे.
धन्यवाद साहेब.
हो.
हो.